ठाण्याचे आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमाला नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. तक्रारींचा पाऊस पडत आहे. शुक्रवारी या उपक्रमांतर्गत शेकडो नागरिकांनी आमदार संजय केळकर यांची खोपट येथील कार्यालयामध्ये भेट घेतली. यावेळी तक्रारींची बासष्ट निवेदनं प्राप्त झाली. महापालिका संबंधित, महानगर गॅस संदर्भात, फेरीवाले, अतिक्रमण, अधि अनधिकृत बांधकामं, फसवणूक अशा विविध विषयांवरील निवेदनं आमदार केळकर यांना देण्यात आली. यावेळी खोपट कार्यालयात ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष सीताराम राणे, माजी नगरसेवक नारायण पवार, मनोहर डुमरे, दीपक जाधव, सुरेश कांबळे, ओंकार चव्हाण, राजेश गाडे, संतोष साळुंखे उपस्थित होते. या जनसंवाद उपक्रमाअंतर्गत आमदार केळकर यांना पनवेल, मुलुंड, घाटकोपर, दादर, साकीनाका, चेंबूर, बोरिवली इत्यादी भागातून घरांसाठी फसवणूक झालेले नागरिक भेटण्यासाठी आले होते. या सर्वांची सबसे सस्ता सबसे अच्छा स्लोगनवर सी लिंक प्रॉपर्टीने घोर फसवणूक केली आहे. सी लिंक प्रॉपर्टीने नागरिकांशी खोटा ॲग्रीमेंट केला आहे. लोकांचे चेक बाउन्स आले आहेत. याबाबत आमदार केळकर यांची फसवणूकदारांनी घरांसाठी गुंतवलेले पैसे परत मिळावे याकरिता भेट घेऊन निवेदन देखील दिलं आहे.
आज आमच्या या कार्यालयात जनसंवाद उपक्रमाच्या अंतर्गत माझ्याकडे बोरिवली, दादर, मुलुंड, घाटकोपर या भागातले फसगत झालेले नागरिक आले होते. आताही आहेत ते. गरीब कष्ट करून पैसे कमवतो आणि कुठेतरी आपलं घरकुल व्हावं याच्याकरता खोट्या जाहिराती आणि निरनिराळ्या प्रकारचं खोट्या प्रकारची माहितीच्या आधारावर तो बिचारा बुक करून घर बुक करतो आणि नंतर त्याच्या लक्षात येतं की आपली घोर फसवणूक झालेली आहे. हा तोच प्रकार आहे की याच्यामध्ये बघा, निरनिराळ्या नावावर हे बुकिंग घेतात की आम्ही तुम्हाला घरकुल देऊ, पैसे घेतले जातात आणि वर्षानुवर्ष, आता काही तर दोन दोन तीन तीन पाच पाच वर्ष पैसे दिलेत आणि ते पैसे देखील, अहो माझ्याकडे तर एक कचरा वेचक महिला देखील या ठिकाणी आली होती की तिने आपल्या आजूबाजूच्या लोकांकडनं, नातेवाईकाकडनं पैसे जमा करून त्या ठिकाणी बुकिंग करायला पैसे दिले. हा करोडो रुपयाचा घोटाळा आहे, हजारो लोक याच्यामध्ये अडकलेले आहेत असं प्रायमाफेसी लक्षात येत आहे. आणि याची टी व्हीवर देखील जाहिरात दिली जाते असं मला या नागरिकांनी सांगितलं आणि त्याच्यामुळे फसवणुकीचे प्रकार रिअल इस्टेटमध्ये वाढलेले आहेत. एकीकडे विकासक पण फसवणूक करतो आणि दुसऱ्या बाजूला अशा प्रकारच्या निरनिराळ्या कंपन्यांच्या नावावर सबसे सस्ता सबसे अच्छा, आता गरीब माणूस लगेच त्याच्याकडे अट्रॅक्ट होतो आणि त्यामुळे याचा पूर्ण बंदोबस्त करण्याच्या दृष्टीने पुढच्या काळामध्ये आम्ही ही कारवाई करणार आहोत.
ठाण्यामध्ये देवकोपरा या ऑफिसजवळ इन्फ्राटेक नावाची कंपनी आहे. ते मागील दहा वर्षापासून लोकांना इन्व्हेस्टमेंटच्या नावाने one B H K, two B H K, one R केच्या नावाने हे करोडो रुपयाचा फ्रॉड केलेला आहे. त्या विरोधात आम्ही ठाण्याचे आमदार माननीय श्री संजय केळकर साहेबांच्या समोर आपण हा विषय सांगितलेला आहे. हे कसं निघालं की साहेबांनी सांगितलंय की आता आपल्याकडे एक शंभरपेक्षा जास्त जे लोक आहे, जे ज्यांचे फसवणूक ह्या कंपनीच्या माध्यमातून झालेले आहे, ते आलेले आहे. साहेबांनी सांगितले की आम्ही पोलिसांच्या माध्यमातून, ई ओ डब्ल्यूच्या माध्यमातून किंवा बाकी जे लिगल असेल ते साहेबांच्या मार्गदर्शनात होणार आहे.